मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने म्हणजेच एम एम आर डी एने आखलेल्या नव्या योजनेनुसार उत्तन ते विरारपर्यंत पंचावन्न किलोमीटर लांबीचा लिंक रोड तयार केला जाणार आहे. या लिंक रोडमुळे वर्सोवा ते विरार हे अंतर अगदी कमी वेळात म्हणजेच पाऊण तासात पार करता येणार आहे. तसेच हा रोड कोस्टल रोडला देखील जोडला जाणार आहे. या नव्या लिंक रोडचा आराखडा तयार करण्यात आला असून पंचावन्न किलोमीटरपैकी चोवीस किलोमीटर सागरी मार्ग असणार आहे. एकोणीस पूर्णांक एक मीटर रुंद आणि पाच लेन रस्त्याचा आराखडा लवकरच सरकारकडे मंजुरीसाठी पाठवला जाणार आहे. तर एम एम आर डी एचे आयुक्त संजय मुखर्जी यांनी दिलेल्या माहितीनुसार पंचावन्न किलोमीटर लांबीच्या नव्या रोडचा संपूर्ण डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करण्यात आला असून या डिटेल प्रोजेक्टचं काम शेवटच्या टप्प्यात आहे. कोस्टल रोड बांद्रा ते वरळी सी लिंक, बांद्रा ते वर्सोवा, वर्सोवा ते दहिसर आणि दहिसर ते भाईंदर या मार्गे उत्तन ते विरार असा कनेक्ट करणार आहे. त्यानंतर पालघरपर्यंत बनणारा रस्ता एकमेकांना कनेक्ट करेल. या दोनही रोडमुळे वाहतूक कोंडीशिवाय प्रवास करणं आता शक्य होणार आहे. वसई विरार आणि उत्तनमध्ये तीन ठिकाणी कनेक्टरची सुविधा मिळणार आहे. त्याशिवाय पंचावन्न किलोमीटर मार्गाचा पुढे आणखीन विस्तार करण्याच्या योजनेवर एम एम आर डी A काम करत आहे. सरकार उत्तन ते विरारपर्यंत बनणाऱ्या मार्गाचा विस्तार पुढे पालघरपर्यंत करू इच्छित आहे. या लिंक रोड व कोस्टल रोडमुळे प्रवास वाहतूक कोंडीशिवाय सुखाचा आणि वेळेत होणार आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.